लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देऊन सर्वांनाच आश्चर्यचकित केलं होतं. त्यानंतर राज्यात महायुतीची ताकद वाढेल असं बोललं जात होतं. मनसेनं त्यांचा शब्दही राखला, कारण महायुतीच्या नेत्यांसाठी मनसेकडून प्रचार करण्यात आला. मात्र तरीही राज्यात महायुतीला म्हणावं तसं यश मिळालं नाही. असं असलं तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याला Raj Thackeray यांना निमंत्रण देण्यात आलेलं नव्हतं असं बोललं जात आहे. यावरून आता मनसेच्या नेत्यांमध्ये चांगलीच नाराजीची लाट पसरली आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडेतरगड, आपण पाहताय BAKHARLive. Raj Thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी राज्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा देतोय असं जाहीर केलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी आपले कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीच्या नेत्यांचा प्रचार करण्याचे आदेशही दिले होते. Raj Thackeray यांनी कणकवलीत नारायण राणे, कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, पुण्यात मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी प्रचार सभाही घेतल्या होत्या. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईत झालेल्या सभेच्या व्यासपीठावरही Raj Thackeray दिसून आले होते. या सभेत Raj Thackeray यांना प्रोटोकॉल डावलून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यानंतर भाषण करू देण्यात आलं होतं. या सभेत Raj Thackeray यांनी पंतप्रधान मोदींवर प्रचंड स्तुतीसुमनं उधळली होती. याच सभेत Raj Thackeray यांनी व्यासपीठावरूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर बेधडक मागण्याही केल्या होत्या. त्यांच्या या सभेची राज्यभरात चांगलीच चर्चा रंगली होती. अगदी काहीच दिवसांपूर्वी मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघामधूनही माघार घेतली होती. या ठिकाणी भाजपच्या आधीच मनसेकडून अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तेव्हा इथं भाजप विरुद्ध मनसे असा सामना रंगणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विनंतीनंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी इथून थेट माघार घेतली. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी याबाबत जाहीर नाराजी बोलून दाखवली आहे. गरज असल्यास उंबरठे झिजवायचं आणि काम झाल्यावर दार लावायचं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्यात आल्यानंतर लोकसभा निवडणुकीत आमचे कार्यकर्ते राबले होते. त्यामुळे दिल्लीतील एनडीए सरकारच्या शपथविधीसाठी आमंत्रण मिळालं असतं तर आम्हाला आनंद झाला असता असं मत प्रकाश महाजन यांनी व्यक्त केलं होतं. याशिवाय मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी देखील या प्रकरणी सुधीर मुनगंटीवारांचा मला फोन आला होता, मी त्यांना जे सांगायचंय ते सांगितलंय, मात्र निमंत्रण देण्यात आलं होतं की नाही याबाबत Raj Thackeray सविस्तर भूमिका मांडू शकतात असं म्हटलं होतं.
तर याबाबतीत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनीही स्पष्टीकरण दिलंय. या संदर्भात माझं बाळा नांदगावकर यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की त्यांना या सोहळ्याचं निमंत्रण नव्हतं. मी नक्कीच वरिष्ठ नेत्यांशी याबाबत चर्चा करेन. कदाचित घाई गडबडीत त्यांना निमंत्रण द्यायचं राहिलं असेल, मात्र यामागे दुसरी कोणतीही भावना नाही असं मुनगंटीवार म्हणाले.
नाही, मलाही माहीत नव्हतं. आत्ता जेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारत आहात म्हणून मी दहा मिनिटापूर्वीच आमचे अतिशय निव निकटचे मित्र आहे नांदगावकरजी, त्यांना विचारणा केली. तर तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की त्यांना या संदर्भामध्ये नांदगावकरजी असं म्हणाले की आम्हाला निमंत्रण आलं नाही. तर निश्चितपणे हे वरिष्ठांच्या कानावर मी टाकेन. घाई गर्दीमध्ये हे विसरलं असावं, यामध्ये दुसरा काही भाव असेल असं मला वाटत नाही. कधी कधी घाई गर्दीमध्ये निमंत्रण देताना जी यादी करतात ती साधारणतः अधिकारी प्रोटोकॉल राजशिष्टाचारनुसार करतात आणि तिथं कधी कधी आपले मित्र जे आहे त्यांना निमंत्रण जायचं राहून जातं. यामध्ये दुसरा भाग असूच शकत नाही, पण याची नोंद मात्र केंद्रीय पक्षाने घेतली पाहिजे. आपल्याला जेव्हा एखादा मित्र मैत्रीचा हात पुढे करतो तेव्हा असं होऊ नये याची काळजी तर घ्यावी लागेल.
विशेष म्हणजे या प्रकरणी मनसेच्या नेत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटल्यानंतर Raj Thackeray यांनी तातडीनं पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावल्याची माहिती आहे. तसंच एकनाथ शिंदे यांच्या काही नेत्यांनीही या प्रकरणी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. शिंदे फडणवीस पवार सरकारमधील मंत्री तानाजी सावंत, ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के आणि शिवसेना मुंबई पदवीधर उमेदवार डॉक्टर दीपक सावंत शिंदेच्या ताफ्यातील हे तीन नेत्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं याबाबत स्पष्ट माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र Raj Thackeray यांना शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण न मिळणं याबाबत राजकीय वर्तुळात सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. या प्रकरणी राज ठाकरेंकडून काही प्रतिक्रिया येते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.